तळोदा नगरपालिका व माजी आमदार उदयसिंग पाडवी हे एक समीकरण बनलंय. यामुळे या पंचवार्षिक निवडणुकीत त्यांची भूमिका काय असेल याकडे उलटसुलट राजकीय चर्चा सुरू होती. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करत राजेश पाडवी यांच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका घेतली असून भाजपचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी यांना पाठिंबा दर्शवलाय. यापुढे आमदार राजेश पाडवी यांना विरोध नाही, त्यांच्या प्रत्येक निर्णयात मी त्यांच्यासोबत भाजपचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी यांना माझा पाठिंबा आणि गरज पडल्यास सभा देखील घेणार असं उदयसिंग पाडवी यांच्याकडून सांगण्यात आलंय. नेमकं काय म्हणालेत माजी आमदार उदयसिंग पाडवी, पहा सविस्तर.
पालिकेची निवडणूक चालू आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये माझी भूमिका काय राहील या बाबतीत सर्वच पक्षामध्ये जेवढे पक्ष उभे आहेत त्यांच्यामध्ये आणि तळोद्यातील मतदार बंधूमध्ये मतदार बंधू आणि भगिनींमध्ये उत्सुकता आहे आणि त्या दृष्टीने माझी भूमिका स्पष्ट करावी याच्यासाठी मी आज आपल्या पुढे आहे. आमचे कुटुंब प्रमुख जे आहे सुदेश पाडवी, ते डी सी पी होते, आता रिटायर झाले आहे. ते माझे लहान बंधू जरी असले तरी मी आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून मानतो आणि म्हणून त्यांनी आम्हाला सल्ला दिला की यावेळेस कुठल्याही प्रकारची गडबड करायची नाही, पहिल्यांदा आपलं कुटुंब आणि नंतर मग राजकारण. आपलं कुटुंब वाचलं पाहिजे, पाडवी परिवार टिकला पाहिजे, एकत्र राहिला पाहिजे. तर ज्या ज्या वेळेस राजेश पाडवी जे जे राजकीय सकारात्मक निर्णय घेतील त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आणि मी आणि नितीन पाडवी असेल आपण त्यांना सहकार्य केलं ते पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे, असा आमच्या कौटुंबिक निर्णय झाला. आणि म्हणून मी आज सगळ्यांना सांगतो की आज सगळ्यांना पत्रकारांना तर जास्ती उत्सुकता होती या बाबतीत की भारतीय जनता पार्टीचे जे पॅनल उभं केले गेलेले राजेश पाडवींचं, त्या पॅनलला माझे समर्थन आहे आणि पूर्ण पाठिंबा पण आहे असे मी आज जाहीर करतो. सक्रिय म्हणून माझा मुलगा नितीन पाडवी सगळ्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतो आहे. आज पण तो मिरवणुकीमध्ये होता. एखादी मोठी सभा जर झाली तर त्या सभेमध्ये मी सुद्धा बोलवलं तर बोलेन, पण माझे कुठल्याही प्रकारच्या विरोध या पॅनलला राहणार नाही. सक्रिय पाठिंबा राहणार आहे, याच्या पुढेही पाठिंबा राहील. जे ज्या चांगल्या गोष्टी आमच्या कुटुंबामध्ये राजेश पाडवी चांगल्या गोष्टी राजकीय घेतील त्या सगळ्या गोष्टीला आमचे कुटुंब म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही आमच्या साहेबांच्या आदेशानुसार त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न करू. निश्चितपणे उत्सुकता सगळ्यांना होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये बुवा उदयसिंग पाडवीची भूमिका काय आहे, बापजीची पाडवीची भूमिका काय आहे, हे सगळे विचारत होते. तर माझी भूमिका स्पष्ट केली की मी कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु न ठेवताना जाहीर केलेलं आहे. मध्यंतरी नितीनच्या आपण दहाव्या नंबरमध्ये फॉर्म भरला होता, पण राजेशने मला सांगितलं की आपण एका व्यक्तीला तिथे आश्वासन दिलेलं आहे आणि पप्पा की यांना जर उभं केलं तर ती व्यक्ती नाराज होईल आणि नाराजच्या जे सुरू झालं तर त्यांना एखाद्या वेळी पाडण्याचा प्रयत्नही होईल नितीनला. मग नितीनला मी आपलं खर्च कसतो आहे म्हणे, काही घाबरायचे काही कारण नाही म्हणे आणि खर्च करायची काही जरुरी नाही म्हणे, मी त्याला कोऑप करून घेईन, परंतु त्याला माघार घ्यायला आणि त्याप्रमाणे त्याची माघार झाली नाही, त्याला कोऑप करायचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे नितीनसुद्धा आता सक्रिय प्रचारामध्ये आजपासून भैयाच्या रॅलीमध्ये होता सामील झालेले. जे काही पक्षाचे जेवढे उमेदवार उभे आहे त्या सगळ्यांना माझं समर्थन राहणार आहे, पाठिंबा राहणार आहे, जाहीर पाठिंबा राहणार आहे. कोणी कोणा कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु ठेवू नये. धन्यवाद.
दादा, तळोदा नगरपालिका आणि उदयसिंग दादा एक वेगळं समीकरण आहे.
बोला.
उदयसिंग दादा बोलल्याशिवाय नगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत, तर तसं बोलण्यासाठी तुम्ही बाहेर प्रत्यक्ष प्रचारासाठी कधीपासून निघणार?
सध्या जशी तुमची जी राजकीय परिस्थिती आहे तशी जे माझ्या घरामध्ये जरा वेगळी परिस्थिती आहे की माझ्या मिसेसची तब्येत बरोबर नाही. मी उद्या मुंबईला रिलायन्सला जातो आहे, त्यांचे दोघे गुडघ्यांचे ऑपरेशन आहे आणि मी तिथून पाच सहा दिवसांनी आल्यानंतर मला थोडा मणक्याचे प्रॉब्लेम आहे, सुधीर तुम्हाला माहीत आहे सुधाकर भाऊ, आणि चालायला त्रास होतो.
हो दादा, मला.
पण यांनी जर मला ओपन गाडी दिली तर कुठल्याही रॅलीमध्ये मी सामील होणार आणि बोलणार. बोलायला काय मला बंदी नाही, बोलायला माझा आवाज चांगला आहे, सगळं चांगलं आहे, फक्त चाल्या चालण्याने मला त्रास होतो. तर मी तिकडनं जर आलो, आल्यानंतर मी सक्रिय सहभाग घेणार आहे. आहेच ना नितीन तिथे आहेच आहे, अजय आमचे अध्यक्ष आहे, मजबूत, सगळ्या गोष्टीने मजबूत आहे ते. काय आहे त्याच्यामध्ये, जेव्हा मी समर्थन देतो, जर मला ते तुमच्याकडे ताक मागायला जायचे तर भांडं लपवून काय करणार आहे मी, सांगा ना मला. बरोबर आहे, या भांड्यातच टाक बाबा, भांडं लपवते ताक कुठे जाईल मग, ते योग्य नाही. मफलर घालेल, मफलर घाला काही नाही. आणि मी शेवटी राजेशचा बाप आहे, बाप बाप होत आहे.
हे महत्वाचं आहे दादा.
त्याला करणे आता प पूर्वी प आता प म्हणजे आम्ही त्यांना वाढवलं, मोठं केलं केलं आज आज ते आता ते मोठं होतं आहे. तर बापाचे बी कर्तव्य आहे की आपलं पोराला आणखी मोठं झालेलं आपण पाहायला पाहिजे. हा माझा दृष्टिकोन आहे.
हे दादा, हे मी तुम्हाला दोन वर्षापूर्वी सांगितलं होतं. मुलगा मोठा होतो तेव्हा बापाला आनंद होतो.
हो,
दादा, तुमची भूमिका अशी राहू द्या, हे मी तुम्हाला दोन वर्षापूर्वी बोललो होतो.
बोलले होते तुम्ही
विश्रामगृहात.
आणि मी तो संघाचा आदेश मान्य केला होता.
नाही, आपला दादा, हे आपला जो स्टँड आहे तो सगळ्यांच्या लक्षात आला. याला रीतसर भाजप प्रवेश का नाही किंवा मग असं नाव किंवा एखादा थोडासा मोठा कार्यक्रम का नाही केला?
जर तुमचे काम होतं आहे,
हम्म.
एखाद्या गोष्टी न सांगताना होत असतात, घडत असतात, जर तुमचे काम मी प्रवेश न करताना जर होत आहे आणि तुमच्या सजे जे उद्दिष्ट आहे ते जे साध्य होत आहे, तुम्ही प्रवेश कशाला करायला पाहिजे?
ते तर सौभाग्य आहे तेवढंच.
दादा, भविष्याच्या दृष्टिकोनातून एखादी मोठी जबाबदारी आपल्याकडे सोपवण्यात आली तर तुम्ही काय निर्णय घ्याल?
तर वरून जर माझ्यावर सोपवली तर निश्चितपणे मी तो विचार करेनच. बाहेर राहून केलं काय आणि मध्ये राहून केलं काय, शेवटी ते आहे ना. हा असं. आणि मी पूर्वी ओरिजिनल भाजपचाच होतो. तुम्ही समजून घ्या की भाजप जर आणला असेल तर तिकडे गावित साहेब आणि इकडे उदयसिंग पाडवी.
इकडे
नाही तर काँग्रेस सांगायची की आम्हाला चप्पल बी खडा करा तो निवड के आएगा. ते आपण चप्पल काय माणसे पाडून टाकले त्यांची. इथे खरं आहे, वस्तुस्थिती आहे. नाही भाजप कुठे होतं इथे? त्याचे त्याचे श्रेय तर गावित साहेबांना फार मोठं आहे. मला तर आहे पण गावित साहेबांना फार मोठं आहे आणि ते मान्य करावं लागेल आपल्याला की आज वन एक टाईम होता की भाजप एक नंबरचा पक्ष होता या जिल्ह्यामध्ये, मध्यंतरी थोडं झालं आणि काँग्रेस तिसऱ्या नंबरला चालली गेली होती. असं होऊ शकतं ते.
दादांना जिल्हा सचिवसाठी नवापूरला भांडण करावं लागलं होतं ना,
हो,
पाईल फेकून मारली होती त्याला.
पाईप फेकून मारली होती. जिथे न्याय होत नसेल, कुठे आपल्याला मिळत नसेल तर तिथे दबावाने घ्यायचे आणि काय मिळतं. ज्यावेळेस भैयाचे इलेक्शन झालं होतं सुधाकर भाऊ, त्यावेळेस इथले काय म्हणले सारंगखेड्याला ते घोडे घोडे बघायला आले होते.
दादा.
कोण? दानवे साहेब. आणि तिथून मला दहा वाजेला फोन केला आणि मी अशफाक दादांच्या घरामध्ये बसलेलो होतो आणि तिथे फिरोज लाला नगरसेवक धुळे त्यांची सभा तिथे ठरवलेली होती आम्ही संध्याकाळी.
होय.
आणि ते काय म्हणे, तुला निरोप दिला तरी तू आला नाही का म्हणे दानवे साहेब म्हणे. म्हटलं सर मला निरोपच मिळाला नाही पहिली गोष्ट तर, आणि तुमच्याकडे जी मंडळी आली आहे त्यांनी त्याने जरी मला निरोप दिला असताना तरी मी तुमच्याकडे आलो असतो, पण ते परस्पर निघून आल्यानंतर सांगतात की आम्हाला निरोप दिला आणि तुम्ही का आले नाही.
नंतर ते मला बोलले त्यावेळेस, मग तुम्ही स्वतःला आम्ही सहा समजतात. म्हटलं तसं काही समजत नाही मी, पण मी, मी एक आमदार आहे या भागातला आणि मला वाटतं की कोण इथे निवडेल, कोणाला तिकीट दिलं गेलं पाहिजे, भैयालाच तिकीट देणार. म्हटलं तुम्ही कितीही माझ्यावर दडपण आलं तर भैया म्हणजे भैया चालेल. आणि नुसतंच बोललो नाही तर दानवे साहेबांचा फोन कट केला मी. ते दानवे साहेबांना भेटलो होतो, साला वस्ताद आहे, एक त्यांच्या एक कार्यक्रम होता त्यांच्या घरी, तिथे गेलो, फार वस्ताद दिसतो म्हणे, म्हणजे माझ्याही फोन कट करून टाकला होता. पण साहेब निवडून आणली सीट मी. एकमेव आमदार त्यावेळेस मी असा होतो की भैयाला निवडून आणलं नाही तर पक्षाचे तिकीट मागणार नाही, एवढी हिंमत मी त्यावेळेस मी ठेवलेली होती. यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये किती कोणीही कितीही काही केलं मला माहिती आहे इथे कोणाचे काय काय होणार आहे ते. इथे भारतीय जनता पार्टीचेच पॅनल निवडून येणार आहे, शंभर टक्के खरं आहे. उमेदवार आमचा आज चांगला आहे, सुशिक्षित आहे, उच्चभ्रू आहे, हेडमास्तर आहे, चेहरा आहे, घराणा आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहे. आणि बबन काकांचे आमचे ते कुटुंब आहे, जसं माझे परिवार आहे तसं बबन काकांचे घर हे माझे कुटुंब होतं आणि त्या कुटुंबाला त्या कुटुंबातला मी एक सदस्य समजतो आणि आमचा मुलगा त्या कुटुंबातला उभा आहे या दृष्टिकोनातूनच मी त्यांना मदत करतो आहे. असं आजी काय बा
दादा, तुम्ही तुमची आज भूमिका जाहीर केली, त्याच्या आधी आपले सुपुत्र राजेश पाडवी आमदार यांच्या कामामुळे भाजपसाठी खूप चांगलं वातावरण दौऱ्यात होतंच, पण तुमच्या येण्याने बऱ्याच अंशी एकतर्फी निवडणूककडे आता वाटचाल होणार भाजपची, अशी प्रतिक्रिया आधी होती. तुमची वाट बघत होते लोक, सांगत होते की जर दादा आले तर एकतर्फी होऊन जाईल.
आता एवढी चांगली गोड शब्दात तुम्ही बोलत असेल तर खरं सांगतो मी भाग्यवान आहे की मी कुठेतरी चांगलं माग मागच्या जन्मी चांगलं काम केलं असेल म्हणून तुमच्या लोकांचे माझ्यावर प्रेम आहे आणि जनतेचे प्रेम आहे या मतदारसंघातील की माझे शब्द झेलतात, ऐकतात, ऐकून घेतात, मान ठेवतात. आणि जास्त करून माझ्या ते नॉन ट्रायबल तर आहेच, मी तिथे जन्म घेतलेला आहे, तर माझे म्हणजे सांगतो ना, शाहू माझा श्वास आहे आणि आदिवासी माझा आत्मा आहे, असंच बोलतो मी नेहमी कधी बी. आणि दोघांच्या मध्ये वितुष्ट होऊ नये, कुठलं भानगड होऊ नये, हे माझा दृष्टिकोन असतो. आणि माझ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी कुठल्याही प्रकारची ॲट्रॉसिटी होऊ दिलेली नाही आणि जी होत होती ती मुख्यमंत्र्यांना हाऊस चालू असताना खडसे साहेबांच्या आदेशाने हात धरून हाऊसच्या बाहेर आणलं आणि कलेक्टरला फोन करायला लावलं, एस पीला फोन करायला लावलं की हे ॲट्रॉसिटी होता कामा नये. सगळं केलं म्हणजे म्हणजे शाहूला जपणारा किंवा आदिवासीला जपणारा एकमेव व्यक्ती आहे मी आज, असं म्हणाल तरी काही हरकत नाही. लोक तर मला सांगतात तू तर काय ना रा आदिवासी पुढारी ना, तू तर शाहू पुढारी पुढारी असे सांगतात मला. हा एक माझ्यावर एक, एक शिक्का लागला गेलेला आहे. पण मी दोघांना एकाच नाण्याचे दोन माझे दोघांना घेऊन चालणारा माणूस आहे. जेवढं मी शाहूंना जेवढं मानतो तेवढाच मी माझ्या आदिवासी बांधवांना सुद्धा मानतो. इथे एकाच नाण्याचे दोन बाजू आहे माझ्या दृष्टीने.
आणि तुम्ही जे माझ्याबद्दल जे उद्गार काढले, खरंच सांगतो की गौरवास्पद उद्गार आहे की खरंच कुठेतरी मी चांगलं काम केलं असेल, पुण्य मागच्या जन्माची पुण्य असेल, सगळ्यांची दुवा असेल, लोक म्हणून लोक मला डिमांड करतात.
दादा, दोन हजार सतरामध्ये भाजपाकडून तुम्ही ज्यांच्या विरोधात प्रचार केला, दोन हजार सतरामध्ये भाजपाकडून तुम्ही ज्यांच्या विरोधात प्रचार केला आणि भाजपाची सत्ता आली नगरपालिकेत, तर त्यानंतर पक्षांतर झाले, म्हणजे विरोधक आता भाजपामध्ये आले आणि जे काही भाजपामध्ये होते दोन हजार सतरामध्ये ते आता विरोधात बसले. युतीमध्ये तिघ पक्षांची युती आहे वरती, तर ते आता विरोधात आले स्थानिक राजकारणात. तर भाजप श्रेष्ठ कसा, अशी काही तुमची रणनीती असणार आहे का म्हणजे लोकांना सांगण्यासाठी?
तसं नाही आहे. आता बघा, शेवटी हे तिघी पक्ष महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे, पण प्रत्येकाला वाटतं की आपला पक्ष हा स्थानिक लेवलला जिवंत राहिला पाहिजे. राजकारण ठिकाणी सत्ता जर मिळवायची असेल तर खालचं फाउंडेशन हे आपल्याला पक्क करावं लागेल. त्यामुळे वास्तविक पाहता इथे युती जरी झाली असती तरी फार चांगलं झालं असतं, त्याच्याबद्दल वाद नाही. युती झाली असती तर चित्र इथं आजच स्पष्ट होऊन गेलं असतं. प्रश्न कसा आहे की प्रत्येक पक्षाला वाटतं की आपल्या पक्ष स्थानिक लेवलला, ग्राउंड लेवलला कुठेतरी जिवंत राहिला पाहिजे आणि तरच आपण पुढचे राजकारण करू शकतो. म्हणून इथे युती झाली नाही. आणि त्याचा परिणाम मला वाटतं की फडणवीस साहेब फार वस्ताद माणूस आहे, तर त्याच्या या काम मंत्रिमंडळात कुठलाही फरक पडू देणार नाही.
की दादा जो निर्णय घेतील तो महत्वाचा आहे.
प्रश्न असं, आपण भूमिका बदलायची म्हणजे डिस्टर्ब कोणार आहे? राजेश डिस्टर्ब होईल, त्यापेक्षा भूमिका कशालाच बदलायचे. आता आम्ही सक्रिय राजकारणामध्ये नाहीच आहे ना, मग कशासाठी आपण दगड फेकत राहायचे तिथे? तो करतो आहे ना, चांगलं करतो आहे ना, मतदारसंघासाठी करतो आहे, तळोद्यासाठी करतो आहे, शहाद्यासाठी करतो आहे, इव्हन जनतेसाठी करतो आहे.
दादा
आता मदत करायची. आम्ही आम्ही असं ठरवलं आहे की बो मी आमचे नगराळे सर पण इथे आले, काय कुठे गेले नगराळे?
बाहेरच.
तर मार्गदर्शक मंडळामध्ये राहू आता आम्ही, सल्लागार सल्लागार म्हणून.
सल्ला द्यायला.
जिथे चुकलं तिथे हटकू, जिथे चांगले असेल तिथे मदत करू. गुलाबदादा, हां
हो, बरोबर.
दादा,
तुमची हीच भूमिका महत्वाची होती दादा.
अशाच पद्धतीची पत्रकार परिषद शहाद्यात पण होणार आहे का पाठिंब्याची, का शहाद्यात वेगळा पवित्रा आहे काही?
नाही, मी अजून शहाद्याच्या बाबतीत काही निर्णय घेतला नाही, पण मी जर दवाखान्यातून जर परत आलो तर निश्चितपणे जर तिथल्या उमेदवारांनी किंवा राजेशने जर मला सांगितलं, विनंती केली तर निश्चितपर्यंत मी तिथे सुद्धा जाऊन सांग सांगेन, समर्थन देईन.
धन्यवाद.
Bureau report, Apala Khabrya news, Nandurbar.